नमस्कार, सत्यशोध न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मिरजेत शासकीय गोदामातील मतमोजणी केंद्रात गुरुवारी रात्री 21 रोजी राखीव मतदान यंत्रे आणली असता अचानक विद्युत पुरवठा खंडित झाल्याने संशयाचा कल्लोळ माजला. मतदान यंत्रात फेरफार झाल्याचे वृत्त शहरासह तालुक्यातून वाऱ्यासारखे पसरले. गोदामाबाहेर उमेदवार व कार्यकर्त्यांची मोठी गर्दी जमू लागली. याबाबत महाविकास आघाडीचे उमेदवार तानाजी सातपुते व एमआयएमचे महेशकुमार कांबळे यांनी संबंधित अधिकाऱ्यांना जाब विचारला. यावर निवडणूक निर्णय अधिकारी दीपक शिंदे यांनी उपस्थितांचा गैरसमज दूर केला. यावर सांगली जिल्ह्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांनी मतदान यंत्रे सुरक्षित असून कोणत्याही अफवावर विश्वास न ठेवण्याचे आवाहन केले.
सर्वांना नमस्कार. मी आज मिरज वायरन बाजारमध्ये EVM हालचालीच्या बाबतीत एक गैरसमज होणाऱ्या बातम्या प्रसिद्धी होत होतो, त्याच्यामध्ये मी स्पष्टीकरण करू इच्छितो. माननीय भारत निवडणूक आयोग यांच्या निर्देशान्वये पोलिंगनंतर ज्या मशीन्स राखीव मशीन्स आहे त्याला C आणि D म्हणतो. म्हणजे C म्हणजे मॉकपोलच्या दरम्यान बंद पडलेल्या मशीन्स, D म्हणजे राखीव मशीन्स. म्हणजे ही दोन्ही प्रकारच्या मशीन्स C आणि D हे पोलिंगमध्ये म्हणजे मतदानमध्ये वापर करत नाहीये, वापर होत नाहीये. सदर मशीन्स आयोगाच्या सूचनान्वये पोलिंगच्या झाल्यानंतर आपण सगळे एकत्रित जिल्हा ठिकाणी आपल्याकडे आणणे अपेक्षित आहे. तर त्याच्या अनुषंगाने आज सर्व मतदारसंघाकडनं हा C आणि D machines, मी पुन्हा रिपीट करतो, हे मतदान त्याच्यामध्ये मतदान झालेले नाहीये, होत पण नाहीये. C आणि D मशीन्समध्ये मतदान होत नाहीये. ही राखीव मशीन्स आहे आणि मॉकपोलच्या दरम्यान बंद पडलेल्या मशीन्स आहे. ती आपण जिल्ह्याच्या ठिकाणी आपण आणलेला होतं आणि त्या आयोगाच्या सूचनाप्रमाणे तर प्रत्येक त्या त्या उमेदवाराला त्याच्या बाबतीत संपूर्ण माहिती दिली होती आणि ह्या नियमाप्रमाणे आहे.